10 इले आणली फक्त, जास्त नाही. तर चला आता टाकूया.
तर मित्रांनो, आपली तिसरी पगोली सुद्धा इथे आपण कदाचित चिंबोरा लाजू बी शकते.
बघू शकता मित्रांनो,
मित्रांनो, कसं असतंय, ज्याचा हिला त्यालाच माहिती असतंय. कुर्ली बघा कसली कवटान भरलेली एकदम.
तरी कुठले आहे मित्रांनो बघा.
कवटान भरलेली कवटान.
मित्रांनो बघू शकता दुसरा चिंबोरा आहे आपला यो, काला कुरकुरीत. चौथा चिंबोरा आहे आपला यो मोठा. साईज बघा, झेंडे आलाय.
काला दंत मंजन.
कोण आहे रे?
डेंग्या आहे डेंग्या.
डांगे आलाय बघा कसा अख्खी भरून. किती असेल चिंबोरी? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या SUYOG MHATRE VLOGS YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो चिंबोरी पकडायला, खास आपल्या मिठागरामध्ये. तर इकडे बघू शकता मिठागर, पाणी पण आता भरायची सुरुवात झालेली आहे आणि आपण आता पगोल्या काढायला सुरुवात करणार आहोत. तर भरपूर चिंबोरी आज नक्कीच भेटतील आपल्याला. तर ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडली तर लाईक करा. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आपण सुरुवात करत आहोत. घोया आलेला आहे, बघू शकता हो. बघू शकता मित्रांनो,
मित्रांनो, कसं असतंय, ज्याचा हिला त्यालाच माहिती असतंय. कुर्ली बघा कसली कवटान भरलेली एकदम. काम 25 बोलती कंपनी.
पहिलाच आलेला आहे. मित्रांनो बघू शकता दुसरा चिंबोरा आहे आपला यो, काला कुरकुरीत. वा वा मित्रांनो, बघू शकता तिसरा चिंबोरा आपल्याला. मस्त साईज तर आहे ओके.
हात आहे काही, हात आहे, हात आहे. काही नाही,
बघूया मित्रांनो पुन्हा एकदा, याच्यानं आलेला आहे, बारीक आहे बघू शकता. परत एकदा मित्रांनो बघू शकता चिंबोरी नुसते आज भेटतान बस. चौथा चिंबोरा आहे आपला यो मोठा. बघूया मित्रांनो पुन्हा एकदा, नक्कीच चिंबोरा आहे बघू शकता. आज चिंबोऱ्यांचा काम काढणार आहोत. <laughs> काय केला चिंबोरा, तर बघू शकता. बघूया मित्रांनो, ह्याच्यानं कायच नाही आलेला
काही नाही, आता बघू शकतो. आणि
मित्रांनो. बघूया याच्यानं तर नक्कीच मोठा येईल. मोठा नाही पण छोटा तर आलेलाच आहे नक्की.
बांधाची साईज आहे, घेऊन टाक.
मित्रांनो चिंबोरा तर आहे, पडला बघा.
खरं आहे भाई.
घे घे घे, धर धर.
नको, जाऊ दे, जाऊ दे, अरे जाऊ दे. तेवढी मोठी काय घेवत होती. 20 गाईज, दोन होती गाईज, पडला एक.
मित्रांनो जोडपा होता, एक गेला चिंबोरा. बघू शकता मित्रांनो साईज आज अशी आहे.
जबरदस्त एकदम टॉपची क्वालिटी घेतो.
बघूया मित्रांनो, आले बघा साईज बघा, साईज चिंबोऱ्यांची बघता
I I
घेवासारखी आहे म्हणजे.
चांगली आहे भाई.
आता या पगडीला आपल्याला काय भेटते, काय ना आला. जाऊ चला, निराश नका हो, चिंबोरी रास भेटली ना आपल्याला आली. तर 100% चिंबोरा असो बोललो ना.
घुंगरू तुटले रे.
काला दंतमंजन मित्रांनो, आयाच पगोल टाकली त्यांनी आणून पगोलीवर, तरी पण त्यांच्या बरोबर आला.
म्हणजे काय
मित्रांनो, आपली पहिली हुकवणी झालेली आहे आणि पहिल्या हुकवणीला आपल्याला माहिती आहे 13 चिंबोरी भेटली. साईज पण बघू शकता इथं पिशवून ठेवली ते एकदम मस्तपैकी आहेत. तर चला मित्रांनो, आता दुसरा गाला घ्यावा झालो आहे. गाला म्हणजे पगोल्या पण आता काढायला झालो आहे. तर बघूया दुसऱ्या गालेला आपल्याला किती चिंबोरी भेटतात ती बघूया. आता पहिलेच पगोले काढले, चिंबोरा आलेला आहे बघू शकता.
घ्यायचं स्पेशल
पगोले बघा मित्रांनो काय गेलेले आहे. चिंबोरा हाय बघा, चिंबोरा हाय त्याच्यानं.
तू करावं लागेल.
बघूया मित्रांनो, चिंबोरा आलाय बघा,
कुर्ली आहे बाई, भरलेली आहे. लावतो पैच का बोल.
भरलेला आहे बोलतं, मस्त साईज आहे बघा.
साईज बघत आहे बस.
100% मित्रांनो चिंबोरा असेल. हाय बघा, काला कालाच येताना आज चिंबोरा हाय बघा, सांगून काढलाय.
हाय बघ.
बघूया मित्रांनो, आता 100% चिंबोरा हाय बघा. यो कंचा आलाय कोंबड भुजा, वेगळीच ही आहे दात.
मी का बद्दल
आता ते कॉकटेल आहे. <laughs>
ठेवलं.
पुन्हा एकदा मित्रांनो, यो चिंबोरा आहे, चिंबोरा आहे बघा मोठा कसला गेला असता. साईज बघा, नांगे आलाय,
दांड्या दांड्या
दांड्या डांग्या
घ्यायचं सही आला नाही
पगोलीन पण 100% चिंबोरा लागेल बघू शकतो. तो बघा आलाय, घेवासारखा आहे साईज.
घेतल का?
पगोलीला पण मित्रांनो पाहिजे तसा चिंबोरा आहे बघा.
कुर्ली
कुर्ले एक नंबर काम आज काढलाय चिंबोऱ्यांचा.
घे.
बघूया मित्रांनो, पगोली बघा ती लांब टाकलेली. बघूया मित्रांनो दुसरी घेतली. चिंबोरा बघा कसला आलाय पवत पवत आहे ना मित्रांनो, ओके साईज चिंबोरा.
बेस्ट साईज. घास खाल्लाय, कदाचित दांड्या असू शकते वर्षी.
मित्रांनो ऐका ना, चिंबोरा कसा आहे साईज बघा.
कुर्ली आहे.
एकदा बघूया आता या हिलाला काय भेटते.
आलाय
आलाय बघा चिंबोरा, साईज आहे मस्त ना.
कुर्ली.
हे बघा कुठले आहे बघूया मित्रांनो. आता इथं बोलतोय मोठा भेटेल.
मोठा नाही काही आपल्याला अंतर.
तो बघ गेला बघा कसला चिंबोरा तरताच होता पगोली व. काय बोलतात आता, नशीबच खराब. कोण आहे रे?
डेंग्या आहे डेंग्या, लाल एकदम.
नांगे आला आहे बघा कसा साईज.
मित्रांनो, आता आपले शेवटचे बगोली उकवाचे राहिलेले आहे. जर या बगोलीने आपले चिंबोरा आला ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. 100% मित्रांनो आहे ढेंग्या, बघू शकता हो. तो बघा. तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, फायनल आपल्या चिंबोरी बघा एवढे भेटलेले आहेत अख्खे भरून. किती असेल चिंबोरी?
असतील 20-25.